मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. जे पण काय मी व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि व्हिडिओ तुम्ही पाहत राहाल. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे, तुमच्या कॉमेंट्स सॉरी हे तुमच्या आपल्या थंबनेल आणि टायटल या दोन गोष्टी पाहून तुमच्या लक्षात आलेले, त्यामुळे डायरेक्ट मी मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये प्रचंड गाजत असतानाच त्याच्या वेगवेगळ्या पैलू आपल्यापर्यंत येताना आपल्याला दिसत आल्या. त्यातलं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे तो अजूनही फरारीच आहे. तो फरारी आहे, त्याला फरारी केलाय किंवा त्याला कुठल्या पद्धतीने लपवलाय, कुठल्या पद्धतीने त्याला त्याच्याकडे काय पुरावे होते आणि त्याचं आणि तिथली एक जी एक महिला होती कळंब या ठिकाणाहून, त्या महिलेचं आणि कृष्णा आंधळेचं नक्की काय कनेक्शन होतं, त्या महिलेचा सुद्धा त्या ठिकाणी खून करण्यात आला आणि तो कृष्णा आंधळेने केलाय असं सुद्धा म्हटलं जातंय. नक्की विषय काय आहे आणि याच्यामधल्या अनेक वेगवेगळे गुंतागुंतचे प्रकार आहेत जे खरं तर ऍक्च्युली सगळे आपल्या समोर येत नाहीत. बऱ्याच गोष्टी ह्या अदृश्य पद्धतीने राहत आहेत. मूळ मुद्दा बाजूला जातोय आणि नको त्याच गोष्टींचा पुढे रपाट आल्यामुळे ह्या गोष्टी थोड्या मागे खेचल्या जात आहेत. हे आपलं पहिल्यापासूनच म्हणजे कुठल्या इन्व्हिटेशन्समध्ये होत असतं. तर या इन्व्हिटेशन्समध्ये काय झालं तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे जण फरार होताना ते एकत्र होते. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांचं वाल्मिक कराडशी बोलणं होत होतं. वाल्मिक कराड त्यांना अनेक गोष्टी सांगत होता. त्यावेळेस वाल्मिक कराड सुद्धा फरारी होता. वाल्मिक कराड हा उज्जैन महाकालेशच्या दर्शनाला गेलेला होता. त्या ठिकाणाहून वाल्मिक कराडला तो तिथून फरारी झाला होता आणि तो MP मध्ये जाऊन कुठेतरी एका ठिकाणी तो थांबला होता. आणि मग तिथून पुढे संतोष देशमुखांचे जे सगळे मारेकरी होते ते एक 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 सापडायला सुरुवात झाली होती. ज्यावेळेस कृष्णा आंधळेच्या सोबत असलेले सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोघे सापडले, त्यावेळेस कृष्णा आंधळे कुठं होता हा प्रश्न अनेकांना पडलेला होता. आपल्याला पहिल्यापासून हा प्रश्न बऱ्याच वेळा पडलेला आहे. खरं तर याचं उत्तर असं होतं की ती जी एक महिला होती, ज्या महिलेचा खरं तर खून झालेला आहे आणि तिचा खून कोणी केलेला आहे किंवा तिला का मारलं गेलं, तिच्याकडे नक्की काय होतं, तिला मारण्याचा उद्देश नक्की काय यांचा होता, हे समजून न शकल्यामुळं सगळ्या गोष्टींचा गुंतागुंता वाढत गेलेला आहे. पण ती महिला कोण होती, त्या महिलेचं आणि संतोष देशमुखांचं काही प्रकरण होतं का, ते दाखवण्याचा काय प्रयत्न केला आणि कशा प्रकारे कृष्णा आंधळे या सगळ्या भानगडींमध्ये अडकला गेला किंवा कृष्णा आंधळेचा कशा प्रकारे खात्मा करण्यात आला किंवा तो कशा पद्धतीने याच्यातून बाहेर पडला, हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. तर मित्रांनो, झालं असं की या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे हे सगळं प्रकरण घडत असताना त्या महिलेला याच्यामध्ये ओढण्यात आलं, कारण दाखवायचं होतं की महिलेचा <clears throat> म्हणजे त्या महिलेचा आणि संतोष देशमुखांचं अफेअर होतं आणि त्यातून त्यांनी एकमेकांना विनयभंग झाला किंवा बलात्कार करण्यात आला आणि त्याच्यातून त्यांना अडकवून त्यांना बेदखल करताना किंवा त्यांना कोर्ट कचेऱ्यामध्ये, कारण यांचं सगळे सिस्टीम यांच्यासोबत होती. सो त्याच्यामुळे यांना ते बरं पडत होतं, कारण पोलीसही त्यांच्यासोबत होते. त्यांनी काहीतरी इन्व्हेस्टिगेशन केलं असतं, काहीतरी दिलं असतं लिहून की हो खरंच झालेलं आहे, त्याच्यात संतोष देशमुख अडकले असते. पण या भानगडीमध्ये ज्या वेळेस त्या महिलेला आणण्यात आलं आणि महिलेनी ज्या ज्या वेळेस म्हणजे महिला ती कोण होती, तर ती कृष्णा आंधळेच्या जवळची कोणीतरी होती किंवा कृष्णा आंधळेचं आणि तिचं काय अफेअर्स होतं का? कृष्णा आंधळे नक्की या सगळ्या गोष्टींमधून का पुढे आला नाही, तो तिथेच का संपला किंवा तिथंच त्याचं का अस्तित्व संपलं, हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या महिलेनं ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींना नकार दिला असेल किंवा काही गोष्टी झाल्या असतील किंवा जे पण काय झालं असेल ते अजूनही इन्व्हिटेशन्समध्ये समोर आलेलं नाही, कारण कृष्णा आंधळे सापडलेलं नाही. धनंजय देशमुख हे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्या महिलेकडे खूप सारे पुरावे होते आणि जे पहिल्या 2-4 दिवसात जे झालेलं आहे ना त्यावरती तुम्ही कुठल्याही प्रकारे तपास केलेला नाही आणि तुम्ही करतही नाही. तुम्ही नंतरच्या गोष्टींवरती तपास करताय जे नंतर पुरावेच यांनी नष्ट केलेले होते. दरम्यानच्या काळामध्ये त्या महिलेसोबत जे काही झालं होतं किंवा महिलेसोबत जे पण महिलेचं आणि कृष्णा आंधळेचं जे काही अफेअर्सच्या चर्चा होते किंवा ते काय जे झालं होतं त्यांचं त्यांच्यामध्ये, त्याच्यानंतर पुढे जाऊन त्या महिलेचा खून करण्यात आला, कारण त्या महिलेकडे अनेकशे पुरावे होते किंवा ती एकमेव साक्षीदार होती की ती सांगू शकत होती की मला याच्यामध्ये अडकवण्यात येत होतं किंवा मला संतोष देशमुखांच्या विरोधामध्ये बोलताना यांनी मजबूर केलं किंवा मला बोलायला सांगितलं वगैरे. आणि याच्यामुळं तिला त्या प्रकरणामधून बाहेर काढण्यासाठी कृष्णा आंधळेनं तिचा खून घडवून आणला का, कृष्णा आंधळेनं तिला मारलं गेलं का, कृष्णा आंधळेनं तिच्यावरती अन्याय अत्याचार जे काय करायचे ते केलं का, या सगळ्या गोष्टी सुद्धा समोर येणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यामधून मग कृष्णा आंधळे फरारी झाला का, कृष्णा आंधळेचा तिथंच पुन्हा गेम झाला किंवा हिलाही मारला आणि त्यालाही मारलं, ह्या सगळ्या इतक्या क्रिटिकल गोष्टीत ना मित्रांनो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, परंतु या समजणं खूप अवघड आहे. कारण काय झालंय माहितीये का, विषय सांगितला गेलेला एक आहे समोर आपल्या आणि त्याच्या पाठीमागे भलतंच काय काय घडलं होतं, परंतु काही लोकांची अब्रूंची लखतर वेशीवरती टांगू नयेत, राजकारण्यांचे राजकारण चालू राहावं, त्यांना कुठल्याही प्रकारे व्यत्यय येऊ नये म्हणून ह्या गोष्टी लपवण्यात आल्या. खरं तर त्या महिलेचा खून कोणी केला आणि का केला हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही ना तोपर्यंत हे प्रकरणच समजणार नाही तुम्हाला, नक्की कुठून कुठं आलं आणि कुठून कुठं गेलं. याच्यामधले जे आरोपी त्यांनी मारहाण केली, संतोष देशमुखांना मारलं, हे इथपर्यंत ठीक आहे, परंतु ह्या महिलेचा काय रोल होता याच्यामध्ये, ही महिला आणि कृष्णा आंधळे यांचं काय नक्की सेटिंग याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत किंवा त्यांचं याच्यामध्ये असणं आणि त्याच दिवसापासून कृष्णा आंधळे फरारी होणं किंवा कृष्णा आंधळे नाहीसा होणं, तर कधीही न सापडणं, हे खरंच खूप आणि खूप वेगळ्या गोष्टीत मित्रांनो, हे समजून घेणं खरंच खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.